व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहे नऊवाऱ्यांच्या साड्यांची मला भरपूर ऑर्डर असते, त्यात बल्कच्या साड्यांची जास्त ऑर्डर असते. तर एक साडी तुम्हाला आधी ते लोकं पाठवतात, मग त्यानंतर ती शिवायची, स्वतः ते स्टे दाखवायची किंवा जे रेंटवरती देतात तेही कुठंतरी पुढे देत असतात किंवा रे रेंटवरती देत असतील किंवा बल्कमध्ये कुठून ऑर्डर असेल तर ती साडी पाठवल्यानंतर प्रॉपर शिवून त्याचं शूट घ्यायचं असतं. तर अशा पद्धतीने मी एक ब्राह्मणी साडीचा ऑलरेडी शूट घेतला आहे. तो व्हिडिओ ह्याच्या आधी मी टाक टाकेन किंवा नंतर टाकेन, ते मलाही आयडिया नाही आहे. पण त्या साडीचं लुक आणि त्या साडीचं फिनिशिंग पाहून जिथं मी साड्या शि घेते ज्यांच्याकडून शिवायला, त्यांच्याकडे कुठले तरी त्यांचे म्हणजे व्यवसाय जे करतात साड्यांचे नवाऱ्यांचे रेंटवर देणं किंवा असं बल्कमध्ये शिवून देणं, त्यांनी तिथली फिनिशिंग पाहून माझ्याकडे ती साडी त्यांनी पाठवली होती. मग त्यानंतर बल्कमधल्याच ह्याच्यामध्ये ही एक ब्राह्मणी ही शाही मस्तानी, ह्याच्यामध्ये सहा साड्या सेम कलर आहे, सेम पॅटर्न हे आहे, पॅटर्न वेगवेगळे, एक ब्राह्मणी, एक कट ब्राह्मणी, छल्ला ब्राह्मणी, त्यानंतर शाही मस्तानी, मस्तानी, शाही परत लावणी, असे वेगवेगळे एक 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 पॅटर्न शिवून देतात. तर ते शिवले. त्यानंतर हा शिवायला घेतला आहे. बाकीचे शिवल्यानंतर मी शूट घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे, त्यांना विचारणार आहे. अगर ते नाही ही साडी त्यांनी दाखवायला मला परमिशन दिले, पुढच्या पाचही सहा साड्या अगर ते परमिशन दिलं तर ह्या व्हिडिओमध्ये दाखवून नसेल तर नाही. कित्येकदा जेव्हा बल्कमध्ये साड्या असतात काही त्यांचे असे नियम असतात की नाही ही साडी तुम्ही दाखवू शकता, बाकी कुठल्याही साड्या तुम्हाला दाखवता येत नाही. तर अशा पद्धतीने जेव्हा सांगतात तर तेव्हा आम्ही मी ही जबरदस्ती करत नाही. तर बॅक कॅमेऱ्याने ही साडी पाहूया, खूप छान आणि खूप सिम्पल आहे, मस्त दिसते ही साडी. तुम्ही पाहू शकता मस्त कलर आहे आणि ह्याची जी डिझाईन आहे ती खूप सुंदर आहे. गोल्डन बॉर्डर आहे, ग्रीन आहे, डार्क ग्रीन आहे, पदर नॉर्मल ग्रीन आहे आणि ही जी बॉर्डर आहे ती डार्क ग्रीन येते. असं कॉम्बिनेशनमध्ये चेंज येते. शाही मस्तानी आहे डिझाईनमुळे आणि मरून कलर आहे, जो ज्याला चॉकलेटी आपण मरून असं बोलतो असा हा कलर आहे, खूप छान दिसतो. कधीही तुम्ही ह्या साड्या घेत असताना कलर कॉम्बिनेशन लक्ष देऊन पाहत जा. जेव्हा मी ती ब्राह्मणी वेअर करेन त्याचा व्हिडिओ मी आधी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यानंतर मी हे करते. म्हणजे तुम्ही जे तुमची फिनिशिंग बघून तुमच्याकडे काम म्हणजे कामं येतात, हे तितकंच लक्षात आहे. ह्याचं काय तुम्हाला ह्याचा मागचं काष्टा दाखवते आणि पदर, ह्याला अशी एम्ब्रॉयडरी आहे आणि असा ह्याचा पदर आहे आणि हा काष्टा आहे. काष्टा आत्ता डम्मीला आमच्या वाकडा झाला आहे. पदर असं छान दिसते. चालेल, चला पुढे कंटिन्यू करूया. ही साडी आहे उंचीला पस्तीस इंच आहे, थोडीशीच कमी. हे लहान मुलींचं वाटतंय पण ही आहे साडी मोठीच. ही दहावरीच घेऊन शिवलेली आणि ह्याचा असा पदर आहे, तुम्ही पाहू शकता पदर इतका सुंदर आहे ह्याचा. आणि काठ जे आहे हे जे आहेत थोडेसे पर्पल येतात आणि पदर जो पिंक येतो. तर ह्याच्यावरचे ब्लाऊज कुठला शिवायचा हा एक सगळ्यात मोठा प्रश्न पडतो. तर शक्यतो ह्या काठाचं तुम्ही ब्लाऊज शिवून घ्या. आणि ह्याला पाहू शकता फिरता कलर आहे, खूप सुंदर असा कलर आहे. आणि हे हाईट ते ह्याची आणि शाही मस्तानीचं आहे. हे सगळे शिवजयंतीसाठीचे ऑर्डर आहेत. शिवजयंतीचे भरपूर ऑर्डर आहेत. मला डमीला घालायला पण हे होत नाही. मी म्हणले असं शूट घेते ना, कारण आत्ता ह्या साड्या द्यायच्या आहेत. तर शिवजयंतीसाठी खास असे ह्या साड्या होत्या. फेटे विचारण्यात आले होते, पण फेटे हवे असतील तर तुम्हाला महिना दोन महिने आधी सांगावं लागतात, मग फेट्यांना वेळ लागतं कारण तेही हातानेच बनवतात. तर हे कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. ह्याला डबल काट नाही आले कारण उंची कमी आहे, काष्टा आहे आणि हे प्लेट भरपूर आलेत ह्यालासुद्धा. तर ह्या प्रकारचे जेव्हा साड्या निवडतात त्याच्यावरचे ब्लाऊज तुम्ही ह्याचं काट वापरू शकता, कारण काट राहतं ह्याचं. तर काट खूप सुंदर दिसतं जेव्हा ब्लाऊजला काट येते तेव्हा. तर अशा पद्धतीने हे आता शिवजयंतीची ऑर्डर पूर्ण करण्याचं चालू आहे, कारण कधी कधी जमतं कधी जमत नाही, व्हिडिओ घेणं न घेणं पण ऑर्डर भरपूर असतात. तुम्ही बोलतील शिवजयंती दोन दिवसात आहे आणि तुम्ही आत्ता टाकलेत, कारण काय जशा साड्या आल्यात तशा त्या सगळ्या करत गेलो तर त्यानुसार ते झालेत. आत्ता ह्या साड्या द्यायचे जेवढे काही मी शूटमध्ये दाखवले तुम्हाला. तर कुठल्याही गोष्टीसाठी ऑर्डर द्यायचं असेल तर थोडं आधी देत जा. चालेल, चला. बल्कमधल्या साड्यांचं मी तुम्हाला जे व्हिडिओ म्हणजे दा दाखव के हे केलं होतं, मी स्वतः वेअर केले होते, त्यातली ही राजलक्ष्मी आहे. पण मला त्या दिवशी राजलक्ष्मी घालायला खूप कंटाळा आला होता, मग आत्ता मी शूट घेते कारण ह्या साड्या आता परत देणार आहे. ह्याला अजून सगळं फिनिशिंग प्रे प्रेस करायचं आहे. तर ही सेमच आहे, काही चेंजेस नाही आहेत. बल्कमधल्या सहा सहा साड्यांचं जे मी सांगते त्यातली ही एक साडी डम्मीला घातल्यामुळं हा खालचा जो घोळ आहे तो तुम्हाला फिनिशिंगमध्ये गडबड वाटेल, हेही मी सांगते. प्रत्यक्षात आपण जेव्हा नेसतो तेव्हा खूप अप्रतिम आणि छान दिसते. जेव्हा बल्कमधल्या मी साड्या घेते त्यावेळेस मला एक म्हणजे कलर वेगवेगळे यायचे, पण आता एकाच कलरचे सहा सहा साड्या बनवून घेतात. म्हणजे एक तर मी वेअर केलेली ब्राह्मणी, त्यानंतर शाही मस्तानी कंपल्सरी, राजलक्ष्मी, लावणी, कट ब्राह्मणी आणि छल्ला साडी, असे पाच सहा प्रकारच्या साड्या ते एक एक पॅटर्न करतात. मी त्यांच्याशी डिस्कस केलं की कशामुळं, ते बोलतात की जेव्हा व्हरायटी बघायला येतात कस्टमर त्यांना सगळ्या पॅटर्नमधल्या सगळे एक एक पीस पाहायचे असतात एकाच कलरमधले. ते बोलतात कधी कधी लग्न किंवा काही कार्यक्रम असेल तर त्यावेळेस बऱ्याच जणी ह्या साड्या अशा पद्धतीने वेअर करतात की त्यांचे फक्त पॅटर्न वेगळे, कलर एक असतात, तर त्याच्यामुळे ते असं असे दोन तीन पॅटर्न त्यांनी करून घेतला एक रेड कलरमध्ये, हा एक आत्ता एक ब्लू परत देतो बोलले ते, त्यावेळेस बघूया. तर ही साडी खरंच सांगते खूप सुंदर आहे, पेशवाई आहे. ह्याचं तुम्ही काठ पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, कॉटन जे असतं ना, कॉटन सिल्क मिक्स असं असतं, त्यामुळे हे झगमग नाही आहे. ओरिजिनल जी पेशवाई आहे त्याचा ह्याला लुक येतो. आणि ह्याच्यामधल्या ज्या बुट्ट्या आहेत ते पूर्ण साडीला भरीव आहेत, कुठंही असा प्लेन भाग आलेला नाही आहे. विथ ब्लाऊज आहे, ब्लाऊज ह्या कलरचा आहे तो. आणि पदर तुम्ही पाहू शकता, पदर खूप सुंदर आहे, कोयरी डिझाईन आहे त्याच्यावरती आणि वेल आहे. ओव्हरऑल साडीची जी क्वालिटी किंवा त्याचं जे क थिकनेस पण आहे तो खूप छान आहे, त्यामुळे त्याला एक वेगळा लुक येतो. ओरिजिनल पेशवाईसारखीच ही सुद्धा पेशवाई दिसते आणि कमी रेंजमध्ये. तर ह्याच्यावरती मी हा ब्लाऊज वेअर केला कारण माझ्याकडे हा होता आहे काठ आहे, कारण ह्या बॉर्डरपेक्षा असं रनिंगसुद्धा ब्लाऊज खूप छान दिसतंय, पण तुम्ही ब्लाऊज शिवताना त्याच्यावरती काठ बीट वापरून थोडंसं वेगळं डिझाईन केलं तर खूप सुंदर दिसतंय. आपण राजलक्ष्मीचे हे जे प्लेट आहे ते पाहूया, कारण हे आता इस्त्री केलं की खूप छान बसेल सगळ्या पद्धतीने. तर असं आहे. आणि जी बॉर्डर आहे, जे कॉम्बिनेशन आहे त्याच्यामुळे ह्या साडीला खूप असं छान लुक येतो. ह्या साड्या माझ्याकडून पर्सनली चार पाच जणींनी शिवून घेतलं आहे स्वतःसुद्धा, आणि जे खास मला ऑर्डर दिली होती आणि मीही जिथून येतात तिथूनच मी हे वे मागवून त्यांना शिवून दिले होते. तर अशा पद्धतीने ब्लाउ बल्क साड्यांची ऑर्डर असते. तुम्हालाही बल्क साड्यांची ऑर्डर द्यायचं असेल तर साडी आधी ऑर्डर ऑर्डर बुक करा. साडी तुम्ही स्वतः जेव्हा व्हिडिओ कॉलिंगवरती दाखवतो तेव्हा तुम्ही पहा आणि त्यानंतरच ते तुम्ही डिसाईड करा की काय करायचं आहे. आणि ह्याचं आपण काष्टा बघूया. हा पदर बॅक साईड दाखवते, इतकी घाई होते ना. हा असा पदर आहे आणि ह्याचा काष्टा डबल काष्टा आहे. शाही मस्तानीला सिंगल आणि डबल दोन्ही काष्टा येतात, पण जास्त करून डबल काष्टाचं लुक वाईज खूप छान दिसतं आणि पदर खूप छान दिसतं कॉम्बिनेशन. तर मी आजचा व्हिडिओ जो आहे तुम्हाला बल्कमधल्या साड्यांचाच दाखवलेला आहे आणि मी स्वतः जो वेअर केलेला आहे तो तर व्हिडिओ तुम्ही पाहिलेलाच आहे. आणि त्यासोबत मी ह्याच जेव्हा मी रेडी झाले होते त्यावेळेस मला वाटतं ब्लाऊजसाठी ते चार पाच अशा वेगवेगळ्या व्हिडिओ केले होते, कारण रेडी झाले होते तर त्या दिवशी मी तेच करत होते. मला ॲक्च्युली ही साडी प्रॉपर असं वेअर करून मला त्याचंही शूट त्याच व्हिडिओमध्ये करायचं होतं, पण एकतर अंधार झाला होता आणि कंटाळा आला होता आणि दोन तीन सगळ्या साड्यांचं मला शूट करायचं होतं त्यामुळे. तर ही साडी कशी वाटली नक्की सांगा. बल्कमधल्या साड्यांचं जे काही मी शूटिंग घेतले त्या ह्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलं आहे. तर मी त्यांच्याशी जेव्हा डिस्कस केलं त्यावेळेस माझ्या हे लक्षात आलं की जेव्हा तुम्ही व्यवसाय करता म्हणजे सगळ्या गोष्टी स ह्याच्यामध्ये, कारण जेव्हा कस्टमर येतात त्यांना बऱ्याच व्हरायटी पाहायच्या असतात, तर त्यावेळेस तुमच्याकडे सगळ्या व्हेरा व्हरायटी अवेलेबल असायला हवेत. त्यासाठी तुम्ही सुरुवातीला गुंतवणूक करणं गरजेचं आहे, कारण हे जे आहे ते एक तर रेंटवरती पण देतात आणि परत विकायला पण असतात.
तर कस्टमर कुठलाही आला तर सगळ्या पॅटर्नमध्ये त्यांना त्या साड्या दाखवायचे. ते सुरुवात करतायत. ज्यांच्याकडे मी आधीपासून ते ज्यांच्या शॉपवरती मी जाते, शूट करते, त्यांच्याच ह्याच्यामध्ये ते दुसरं शॉप त्यांनी ओपन केलं आहे. त्यांचेच कोणीतरी जवळचे नातेवाईक आहेत किंवा पार्टनरशिपमध्ये असेल, मला इतके आयडिया नाही आहे. पण माझ्या हे लक्षात आलं की जेव्हा तुम्ही तो व्यवसाय सुरुवात करता तर कुठलाही कस्टमर आला तर तुमच्याकडे त्या व्हरायटीच्या सगळ्या साड्या असायला हवे. पाहिल्यानंतर कुठली ना कुठली एक साडी ते पसंत करणार. तर मला ते हे वाटलं की इतके इन्व्हेस्टमेंट करतात, इतकं हे सगळं करतात, त्यानंतर त्यांची मेहनत खूप असते. मलासुद्धा जेव्हा देतात त्यावेळेस ते परोपरी सगळ्या गोष्टी ते व्यवस्थित सांगतात मला की कुठलीही चूक होऊ नये किंवा काही होऊ नये. मी तर खूप लक्ष देऊन ते सगळे कामं करते. नऊवाऱ्यांचं इतकं ऑर्डर कधी कधी डमीला घातल्यानंतर फिनिशिंग नसतं किंवा मी डमीला सजवलेली नसते, तेवढं वे वेळेपेक्षा त्या त्याला तितकं तयारी करून करणं खूप गरजेचं असतं मला हे वाटतं, पण मलाही ते करावं लागेल. आत्ता सध्या मला जसं जमतं तसं मी व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत पोचवते. फिनिशिंग नाही, हे नाही, असं नाही, तसं नाही, डमीला असं दिसतं, अशी कुणाचीही तक्रार नसते. सगळेजण माझ्यावरती विश्वास ठेवून मला ऑर्डर देतात आणि ते ऑर्डर मी पूर्ण करते आणि त्यानंतर त्यांचा समाधानकारक उत्तर आले. साडीची क्वालिटी खूप छान आहे आणि खूप छान पद्धतीने शिवले. तर मला वाटतं मला ती पाव पोचपावती मिळाली. मेन म्हणजे दिखाव्यापेक्षा काम चांगलं असणं जास्त गरजेचं आहे, हे मी तुम्हाला सांगते. तुमच्यामध्ये ते व्यवस्थितपणा, शिस्तपणा जे दाखवणं ते तर खूप चांगलंच असतं, पण दाखवतील तुम्ही एक आणि देतील दुसरं, तर ते कधीही चालणार नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.